कॉटन यांचा माल मागून तब्बल 1 कोटी 4 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार शहरात उघडकीस आला आहे आणि या प्रकरणी गुजरातच्या व्यापारावरती सिडको एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरतकुमार पुरुषोत्तम दास पटेल, राहणार अहमदाबाद, गुजरात असं आरोपीचं नाव आहे आणि या प्रकरणी संजय त्रिलोकचंद्र अग्रवाल यांनी तक्रार दिली आणि त्यानुसार संजय अग्रवाल यांचा कॉटन यार्नचा व्यवसाय आहे. चिकलठाणा परिसरात त्यांची फॅक्टरी आहे. आरोपी भरतकुमार पुरुषोत्तम दास पटेल यांच्याशी ते कॉटनचा व्यवसाय करतात. आरोपी भरतकुमार पटेल यांच्या मागणीप्रमाणे 18 जुलै 2019 ते 5 ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये फिर्यादींनी 56,81,000 रुपयांचा कॉटन यार्न पाठवला. मात्र आरोपींनी केवळ एकाच बिलाची रक्कम 13,32,351 रुपयाची नोंद असलेले आणि खोटे बनावट लेझर तयार करून त्यावरती खोट्या नोंदी घेतल्या. त्याचबरोबर पाठवलेला माल इतरांना विक्री करून त्या मालाचे पैसे स्वतः घेतले. आरोपींनी जीएसटीचा परतावा तसेच मुद्दल रकमेवरील व्याज असा 1,04,82,647 रुपयांची आर्थिक फसवणूक केली, अशी फिर्याद सिडको पोलिसात देण्यात आली आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक गौतम पातारे करत आहे.